Hello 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 hello.
आज या दिवा विभागात आज आपण जे महावितरणातर्फे, टोरंट कंपनीतर्फे जे वाढीव बिलं आलेली आहेत याचा निषेध करण्यासाठी आज आपण येथे एकत्रित झालोय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात ही जी दरवाढ केलेली आहे आणि जे राज्य सरकार आहे की त्यांनी वचन दिलं होतं की शंभर युनिटपर्यंत सर्वांना मोफत वीज दिली जाईल, तसेच कोरोना काळात, लॉकडाऊनच्या काळात वीज बिलामध्ये सवलत दिली जाईल असं वचन त्यांनी दिलं होतं, असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. परंतु हे ठाकरे सरकार, हे राज्य सरकार आपलं वचन पाळत नाहीयेत. लोकांची आर्थिक परिस्थिती खालावलेली असताना त्यांना कोणतीही सवलत देत नाहीये. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी दिवा विभाग आणि संपूर्ण टीम याचा निषेध करण्यासाठी आज ह्या वीज बिलांची इथे होळी करणार आहोत. हे राज्य सरकार दरवेळेस आपल्या वचनांपासून मागे येत असतं. आज दिव्यात सर्वसामान्य नागरिक आहेत आणि या लॉकडाऊनच्या काळात सर्व आर्थिक स्थिती बसलेली असताना त्यांना कोणतीही सवलत दिली जात नाहीये. ज्यांना पाचशे रुपये बिल येतंय त्यांना आता पाच हजार रुपये बिल येतंय. लाखोच्या घरात देखील काही काहींना बिलं आलेली आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, या दिवेकरांच्या सोबत उभं राहण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी ही खंबीरपणे उभी आहे. आणि येणाऱ्या काळात जर महावितरणाने किंवा टोरंट कंपनीने ह्या बिल वसुलीसाठी या दिवेकर नागरिकांवर सक्ती केली अथवा बी वीज कनेक्शन तोडलं तर भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी त्याचा विरोध करू, आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू. जोपर्यंत हे राज्य सरकार, हे ठाकरे सरकार या सामान्य नागरिकाच्या पाठीशी उभं राहत नाही किंवा सामान्य नागरिकांना न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही या वीज बिलाविरुद्ध आंदोलन हे असंच चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत समाजातील प्रत्येक घटकाला हे सरकार न्याय देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार.
महाआघाडी टोटल बिगाडी, महाआघाडी, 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 महाआघाडी. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. एकेकाने बिल टाकून मागे या.
ए मागे हो. थांब जरा.
ठाकरे सरकार, ठाकरे सरकार.
हे घे रोहित, हे पण टाक जा. अरे इथं बघत बघत टाकायचं. चल टाकलं मी आता. परत घे, नितीनाकडे भरपूर आहेत, घे परत. थोडा मागे हो, मागे मागे.
ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. वीज बिल माफ, वीज बिल माफ. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. तीन तिगाडी काम बिगाडी, तीन तिगाडी, तीन तिगाडी, तीन तिगाडी. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ, वीज बिल माफ. ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. वीज बिल माफ, वीज बिल माफ.
उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष श्री निलेश पाटील, शीळ दिवा मंडळाचे अध्यक्ष श्री आदेशजी भगत, भारतीय जनता पार्टी शीळ दिवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उप-